बर्थडे के चक्कर में जा रहे हैं।
मेरा भी पहला किला है ना?
हम्म,
सबका पहला किला है, मेरा खुद का है. मैं पहली बार जा रही हूँ किसी किले पे.
पापा का पापा पापा
पापा ने तो देख लिए बहुत सारे.
कितने देखे आपने?
देखिए क्या
आर्या ने बोला था कि उधर आर्या बोल रही थी कि उधर टेन थाउजेंड सीढ़ियाँ होती है और जाने में भी टेन थाउजेंड स्टेप्स लगते हैं.
क्या? ज्यादा लगते होंगे.
टेन थाउजेंड से ज्यादा लगते. वो क्या प्रॉपर होता है कि मम्मा?
हे चुहा.
प्रॉपर नहीं होता.
फोर.
और यहाँ
हाँ, छत्रपति शिवाजी महाराज की.
जय. अरे अरे
अगले बार
ये देख कैसे आ गए मेरे पास ये चूहा.
उनकी आंखें कैसी लग रही है?
चमक रही है अंधेरे में. कुत्ते भूक रहे, बोले सुबह सुबह कहाँ जा रहे भाई? कहीं नहीं जा रहे, कहीं नहीं. थ्री.
टाइम ये क्यों नहीं कर रहे बेटा?
हाय हॅलो फ्रेंड, नमस्ते. SARIKA JADHAV चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही म्हणाल सकाळ सकाळ कुठे चालला, तर आम्ही आलेलो आहोत. सकाळी तीन वाजता उठलेलो आम्ही, आंघोळ वगैरे केल्या आणि सगळेजण निघालो आहेत. पुढं तुम्हाला चालून कळेलच आम्ही कुठं आलो, पण त्याआधी आम्ही आलेलो आहोत पहिल्यांदा पालीच्या गणपतीचे. सकाळी सकाळ साडेपाच वाजता आम्ही दर्शन घेणार आहोत. आणि इथं मंदिरात बिलकुलच गर्दी नाही आहे आणि सकाळ सकाळी एवढं खूप पहाटे कोणी येत नाही आहे. पण एक बस आली होती, ते मुलांचे सहल वगैरे आजकाल चालतात ना, जातात ना, तर त्यामुळे ते मुलांची होती. ते आमच्या आधी बाहेर आम्हाला भेटले. ते आतमध्ये पाहिलं तर असं कोणीच नव्हतं आणि फक्त पुजारी आणि दोन तीन पोलीस वगैरे होते. तर आम्ही मस्त दर्शन वगैरे घेतलं आणि पहिल्यांदाच इथं मी पालीच्या गणपती पाहायला आम्ही आलेलो आणि दर्शन वगैरे सकाळ सकाळ मस्त घेतलं. श्री पण उठलेला होता, कारण गाडीमध्ये तो पण झोपी गेलता आणि सईशूजी पण. एक दीड तासाचा प्रवास करून आम्ही मुंबईवरून पालीपर्यंत पोचलो दीड तासामध्ये. आणि झालं आमचं दर्शन. खूप छान वाटलं मंदिरात सकाळ सकाळ एवढं छान दर्शन घेतलं. त्याच्यानंतर आता आम्ही निघालो आमच्या गाडीकडे. तर पाहू शकता इकडं खूप शांतता होती. वाजले साडेपाच आणि साडेपाच वाजता आम्ही आलो पालीचा गणपती बल्लाळेश्वरला. तर आत्ताच दर्शन झाले लवकरच आणि सई आणि सेजू पण आलेले आहेत. आणि आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रवासासाठी. चला मग भेटू. चला चला, बसा बसा बसा, चला. पालीच्या गणपतीचं पण आपलं दर्शन खूप मस्त झालं, छान झालं. आणि आता बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढे आपल्या महाराजांचे दर्शन घेण्यासाठी. तर आत्ता आम्हाला रायगडावर जायचं आहे, तर त्यासाठीच आम्ही एवढं म्हणजे जायचं होतं रायगडावरती, तर निघालेलो पहाटे. आता थोडंसं उजाडलं आहे, नाहीतर खूप अंधार होता.
पा गणप पालीच्या गणपतीपर्यंत. तर बघा मस्त असं लालिमा पसरलेली आहे आणि खूप छान असं वातावरण दिसतंय.
आगे देख. आग लागली का सारिका तिकडं?
कैसा आहे सई?
भाई आग लगी है क्या? वरना लाइट चलने होती थी।
तर लांबून आम्हाला असं वाटलं जो डोंगर होता तोच डोंगर रायगड आहे म्हणून, तर नाही, त्याच्या मागे खूप मोठा डोंगर होता दुसराच.
मला पण तसंच वाटतं. बघूयात आपण, आपणच पहिल्या.
आणि आम्हाला वाटलं ते आ जिथं आग लागली आहे तिथंच, कारण ते वनवा म्हणजे जे गवत असतं ना पेटून देतात तिथलचे लोकल लोक लोकल जे असतात ते पेटून देतात. आणि कारण पक्ष्यांना प्राण्यांना तिथं बरं पडतं त्याच्यानंतर राहण्यासाठी, तर ते तिथं आग वगैरे लावून देतात. आणि किंवा मनाने पण आग लागलेली असते, पण ही आग लावलेली होती जागोजागी वेगवेगळ्या ठिकाणी. तर खूप जास्त आग लागली होती, पूर्ण दिवसभर ती आग चालूच होती. तर आम्ही निघालेलो आहोत आता, जवळपास आलेलोच आहोत जे जिथून आम्हाला ट्रेकिंग करायला सुरू करायचे आहे किल्ल्यावरती, त्या तिथं चाललेलो होतो आम्ही.
हा मग त्यामुळेच लावते ती.
आणि मस्त तिथं गेल्यानंतर नाश्ता वगैरे करायचा होता आणि सगळे मिळून आम्ही नाश्ता वगैरे पोहे केलेले.
इकडं लागली असेल, लागली.
तर पाहू शकताय तुम्हाला दिसत आहे आग. ते पूर्ण मी हा दुसऱ्या दिवशी व्हिडिओ एडिट करत आहे. तर पूर्ण दिवसभर ती आग चालू होती, संध्याकाळ मी येईपर्यंत ती आग चालू होती. दुसऱ्या डोंगरावर पोहोचली ती तोपर्यंत.
मला पण वाटलं अगोदर लाईटच आहे.
आणि पूर्ण ते प्लेन झालेलं होतं, झाडं वगैरे काही म्हणजे झाडं नव्हती तिथे, पण जे बारीक गवत होतं का ते जळालं होतं.
धुआं निकला था समझ आया।
तर चला लांबून असं वाटत होतं की ती लाईटिंग वगैरे आहे, पण जवळ गेल्यानंतर कळलं की. तर पाहू शकताय आता आम्ही चढायला वरती सुरू केलं आणि त्याच्या आधीच नाश्ता वगैरे आमचं झालेलं.
झाडं असले असं आणि ऊन असले असं. श्रीला चालवता.
तर आम्ही बॅगमध्ये खूप काही खायला वगैरे ज्यूस वगैरे घेतलेलं, चिप्स वगैरे, कारण वर गेल्यानंतर थोडं थोडं खायला.
हो सई, हे जुन्या पायऱ्यात आणि ह्या नवीन पायऱ्यात.
तर रस्त्यात पण खूप सारी दुकान वगैरे होती लागलेली, जागोजागी पाणी, वॉटरमेलन, निंबू पाणी, अजून तुम्हाला जे काही पाहिजे होते चॉकलेट वगैरे, चिप्स वगैरे असं सगळं काही भेटत होतं. तरी पण आता आम्ही निघायला स्टार्ट केलेले आहे.
सेजू स्टार्ट.
इथून आमचं
चलो.
अभी अभी मेरे स्टेप्स हो गए two hundred two thousand
जर्नी आता किल्ल्याला आम्ही मस्त चला मग.
ह्याच्या आत्ताशी.
two hundred forty eight. देखते जाते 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 कितने हो जाएंगे।
ओके.
ए कुछ भी दिखा रही है।
चलो शुरुआत तो करो पहले. चलो स्टार्ट झालंय. हा सेजू, सयू कसं वाटतंय? सेजू तेवढेच वरती
सीढ़ियों में चलना पे चलने से ज्यादा ही है।
एक्स्ट्राच्या उचल कूद मत कर सेजू.
त्याच्यापासून वरती नाही चढायचं.
सेजू ती रेलिंग आहे बाळा, ते रेलिंग वर नाही चढायचं.
अलाउड नहीं अलाउड है, लेकिन जब नीचे गिरेगी तो
हो वा. <laughs>
अभी हम बादलों से ऊपर जाएंगे.
अभी तो कुछ भी नहीं है, अभी तो चलो उधर जाना है. शिजू देख रहे वो उधर.
हो. I think बादल से.
पप्पा कहाँ खो गए?
पापा.
कसे लगेच पाय दुखायला लागले. हॅलो श्री.
हम मेरे भी.
श्री बच्चा तो तो को तो अरे सेजल, वो देख लाल.
इधर से चढ़ के जा सकते हैं पापा?
तो तिथं कडे लोट करायचे, तिथं निघून असं सोडून द्यायचे.
हाँ, मालूम है.
कसं बोलतोय टकमक टोक.
टकमक टोक. अब टकमक देखो, टकमक.
मग झोपणार.
हम्म.
अभी सीढ़ियाँ शुरू होने वाली है.
होय.
बिफोर क्या सब झाड़ थे, देखो बिफोर में झाड़.
तिथं बघा कसं बनवा लागले आणि आग लागली. झाडं असले असं आणि ऊन असले असं.
तू चलतो का रे थोडा श्री?
श्रीला चालवता.
हाँ.
हाँ, चला उसको और चढ़ेगा.
पहिला है ना नॉर्मल होता है.
हो सही. हे जुन्या पायऱ्यात आणि ह्या नवीन पायऱ्यात.
मजे नहीं पाएंगे.
उसको पत्थरला काटूनच बनवलेलं आहे ते. पळून तो सारे का ते.
वाह, कितना मस्त लग रहा है. वो तुम्हारे तो बाबा नीचे भी जाएगा. हाँ, हटाई है क्या इनने चीजें?
हटाय नाही, नवीन तर की पुराणा जुना रस्ता तो खालचा आहे आणि आता हा नवीन.
लगाई है. हाँ,
हो.
उघडली कशी काय आणि कशी काय
इधर होती वो इधर रास्ते में इसलिए जाने नहीं होगी होगी उधर रेलिंग लगा रखी है ना. जाओ उधर.
बसायचं.
गए का सब?
हो माय.
नको होय ना. हा.
थक गए.
श्रीला घेऊन चालायला लागतोच ती घेऊन बारी बारीने. श्री, तुला पाहिजे का रे?